नमस्कार, स्वागत आहे Devtas Corner मध्ये. आज आपण घरामध्ये आर्थिक समृद्धीसाठी कोणकोणते उपाय केल्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होईल आणि आपल्या घरामध्ये पैशाचा पाऊस पडेल आणि धन संपत्ती वाढेल याचे उपाय बघणार आहोत. हे उपाय शास्त्रशुद्ध आहे आणि वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि प्राचीन परंपरेनुसार सिद्ध झालेले आहेत. त्यामुळे हे उपाय केल्याने आपल्याला नक्कीच फरक पडेल. आता आपण सर्वात अगोदर जो पहिला उपाय करायचा आहे तो असा आहे की आपण पहिला घास रोज सकाळी गाईला द्यायचा आहे. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात आर्थिक समृद्धी वाढते. विशेषतः हा उपाय आपल्याला शुक्रवारी करायचा आहे. शुक्रवारी आपल्याला गाईला गूळ आणि चपाती खायला द्यायची आहे. दुसरा जो उपाय करायचा आहे तो म्हणजे कुबेर यंत्र आपल्याला धनलाभासाठी आणि गोमती चक्र आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आणि कुबेर यंत्र घरात पैशाचा प्रभाव वाढवण्यासाठी आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती दर शुक्रवारी केशरयुक्त पाणी शिंपडायचे आहे. यामुळेही आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहण्यास मदत होणार आहे. आता यानंतरचा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे मंगळवारी आणि शनिवारी करायचा आहे. तो असा आहे की पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाला आपल्या त्यांच्या मुळाशी दूध ओतायचे आहे, म्हणजेच दूध अर्पण करायचे आहे. त्यामुळे आपल्याला असा फायदा होतो की महालक्ष्मी प्रसन्न होते आणि पैशाचा प्रवाह आपल्या घरामध्ये वाढण्यास मदत होते. यानंतरचा जो उपाय आपल्याला करायचा आहे की एक रोप आपल्याला घरामध्ये लावायचे आहे, कारण तुळशीचे रोप हे अत्यंत शुभ मानले जाते. रोज सकाळी आपल्याला तुळशीला पाणी द्यायचे आहे आणि एक दिवा लावायचा आहे आणि जो मंत्र म्हणायचा आहे जल अर्पण करताना तो असा आहे, ओम महालक्ष्मीभ्य नमः. त्याने फायदा असा होईल की आपल्याला पैशाची तंगी दूर होऊन घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील. तसेच आपल्याला तुळशीच्या कुंडीमध्ये आणि देवघरामध्ये 108 तांदळाचे अखंडित दाणे एका लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे. त्यामुळे फायदा असा होईल की आपल्या घरामध्ये पैसे हे टिकून राहतील आणि आपल्या संपत्तीमध्ये वाढ होईल. आपल्याला देवी लक्ष्मीच्या कमळावर बसलेल्या प्रतिमेचे चित्र हे दक्षिणेकडे ठेवायचे आहे. यामुळेही धनवृद्धी आणि सौभाग्य वाढते. तसेच शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये कमळाचे फूल हे आपल्याला अर्पण करायचे आहे. यामुळेही देवी प्रसन्न होऊन पैशांची आवक वाढते आणि घरामध्ये स्थिरता येते. यानंतर आपल्याला जो उपाय करायचा आहे तो असा आहे की घरामध्ये टांगलेले आणि तुटलेली घड्याळे, खराब वस्तू काढून टाकायची आहे. कारण तुटलेल्या वस्तू आणि बंद घड्याळे किंवा न वापरण्याजोगी वस्तू हे घरात ठेवू नये, त्यामुळे नकारात्मकता वाढते.
त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत नाही आणि त्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जर वाढवायचा असेल तर अशा वस्तू आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जा येऊन पैशाचा प्रवाह घरामध्ये वाढतो. यानंतरचा पुढचा जो उपाय करायचा आहे की संध्याकाळी मुख्य दरवाजावरती आपल्याला तेलाचा किंवा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये कापूर टाकायचा आहे. यामुळे काय फायदा होईल तर महालक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास राहतो आणि पैसा स्थिर राहतो. कारण दिवा हा सकारात्मकतेचे प्रतीक आहे. आपल्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण करणारा दिवा याला अत्यंत महत्त्वाचे स्थान आपल्या जीवनामध्ये आहे. त्यामुळे हा दिवा आपल्याला दररोज संध्याकाळी दरवाजावरती लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला मुख्य दरवाजावरती संध्याकाळी कापूर जाळायचा आहे. कापूरही नकारात्मक शक्तींचा नाश करून सकारात्मक शक्तीचा प्रवेश आपल्या घरामध्ये करत असतो. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावीकारक आहे. याचबरोबर रोज सकाळी मुख्य दरवाजावरती गंगाजल किंवा स्वच्छ पाणी शिंपडायचे आहे. यामुळेही घरात लक्ष्मीचा प्रवेश होतो आणि पैसा टिकतो. यापुढचा उपाय आपल्याला असा करायचा आहे की आपण स्वयंपाक करताना हळद आणि मीठ वापरत असतो. त्यामुळे हळद आणि मीठ एकत्र वापरल्याने घरामध्ये समृद्धी येते आणि त्याचा फायदा असा होतो की कर्जमुक्ती होऊन आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये वाढ होते. त्यामुळे हा उपायही आपल्याला नक्कीच करायचा आहे. यानंतरचा उपाय असा आहे की आपल्याला शुक्रवारी देवी लक्ष्मी समोर गाईच्या दुधाची खीर अर्पण करायची आहे. कारण खीर ही लक्ष्मी देवीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे शुक्रवारी आपल्याला हा उपाय केल्याने पैशाचा प्रवाह सतत आपल्या घरामध्ये होत राहतो. यापुढील उपाय आपल्याला असा करायचा आहे की रात्री झोपताना डोक्याजवळ तांब्याच्या ग्लासामध्ये पाणी ठेवायचे आहे आणि सकाळी हे पाणी आपल्याला झाडांना टाकून द्यायचे आहे. यामुळे काय फायदा होणार आहे तर नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये वाढून महालक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते. त्यामुळे हा पाण्याच्या ग्लासचा उपाय आपल्याला करायचा आहे. यापुढील उपाय आपल्याला असा करायचा आहे की शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये काळे तीळही टाकायचे आहे. त्यामुळे आपल्याला शनिदोष दूर होतो आणि पैशाची अडचण राहत नाही. कारण शनीचा जर प्रकोप झाला तर आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होतात. यामुळे शनिदेव प्रसन्न होऊन लक्ष्मी प्राप्ती होण्यास मदत होत असते. यानंतरचा पुढील उपाय जो करायचा आहे तो गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी एखाद्या गरीब व्यक्तीला आपल्याला कोणत्याही वस्त्राचे म्हणजे पिवळ्या वस्त्राचे दान करायचे आहे. या वस्त्राने आपल्याला गुरुग्रह प्रसन्न होतो आणि पैशाची चणचण आपल्या जीवनामध्ये राहत नाही. कारण पिवळा रंग हा गुरुग्रहाला प्रसन्न करण्यासाठी वापरला जातो. आता यानंतरचा जो उपाय करायचा आहे तो 7 धान्यांचा आहे. म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, तूर ही 7 धान्य आपल्याला एका छोट्या कापसाच्या पिशवीमध्ये ठेवून ती तिजोरीत ठेवायची आहे. याने आपल्याला काय फायदा होणार आहे तर धनलाभ वाढतो आणि पैशांची आवक सतत होत राहते. त्यामुळे हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. यानंतर आपल्याला तिजोरीत किंवा पैशांच्या डब्यामध्ये लाल रंगाचे कापड ठेवायचे आहे. यानेही आपल्याला पैशाचे वाढ होऊन अनावश्यक खर्च होत नाही. कधी कधी आपल्या जीवनामध्ये अनावश्यक खर्च होतो आणि घरामध्ये पैसा टिकत नाही. अशा वेळेस आपल्या लक्षात येत नाही, परंतु हा उपाय केल्याने पैशाचा साठा वाढतो आणि अनावश्यक खर्चावरही नियंत्रण राहते. त्यामुळे हा उपाय आपल्याला जरूर करायचा आहे. यानंतर आपल्याला रात्री झोपण्याच्या अगोदर झाडू लपवायचा आहे. वास्तुशास्त्रानुसार रात्री झाडू आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचा आहे की तो कोणाला दिसला नाही पाहिजे. यामुळे घरातील संपत्ती बाहेर जाते. त्यामुळे रात्री झोपण्याच्या अगोदर झाडू स्वच्छ ठिकाणी उभा करायचा आहे. कुबेर भगवान धनाचा स्वामी आहे. घराच्या उत्तरेकडील भिंतीवरती कुबेर यंत्र लावायचे आहे आणि दररोज त्याची नित्य नियमाने पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाचा प्रवाह यामुळेही वाढेल आणि पैशाची चणचण राहणार नाही. त्यामुळे श्रीयंत्राची पूजा आपल्याला करायची आहे. पुढचा उपाय आपल्याला असा करायचा आहे की चंदन किंवा केशराने तिजोरीवरती म्हणजेच तिजोरीच्या दरवाजावरती श्री असा शुभ शब्द लिहायचा आहे. त्यामुळेही धनलाभ होतो आणि पैशाचा प्रभाव वाढतो. त्याचबरोबर पुढचा उपाय असा आहे की श्रीसुक्त आणि कनकधारा स्तोत्र आपल्याला पठण करायचे आहे. श्रीसुक्त आणि कनकधारा स्तोत्र हे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सर्वोत्तम मंत्र आहे. दररोज सकाळी आणि शुक्रवारी हा आपल्याला मंत्राचे पठण करायचे आहे. श्रीसुक्त पठण करायचं आहे आणि ओम श्री ह्रीम श्री लक्ष्मीभ्य नमः या मंत्राचा 108 वेळेस आपल्याला जप करायचा आहे. त्याचबरोबर रोज आपल्याला 108 वेळेस ओम ह्रीम श्री लक्ष्मीभ्य नमः हा जप करायचा आहे. यामुळेही आपल्याला लाभ होऊन घरामध्ये लक्ष्मीचा वास कायम राहतो. तर असे हे छोटे छोटे पण प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहे, कारण हे शास्त्रशुद्ध उपाय आहे आणि वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि प्राचीन परंपरेनुसार ते सिद्ध झालेले आहेत. त्यामुळे चला लक्ष्मी प्राप्तीसाठी हे छोटे छोटे उपाय करूया. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.